एसटी महामंडळाच्या दरवाढी विरोधात ठाकरे शिवसेना गटाकडून यवतमाळच्या बस स्थानक चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय देशमुख यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आजच्या या आंदोलनात शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. आंदोलनादरम्यान वाहतूक विस्कळीत झाली. कुठेही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता.
भाववाढ झालेली आहे. सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी 15% वाढ एसटी महामंडळाने या ठिकाणी केलेली आहे. एसटी महामंडळाचे मंत्री सरनाईक साहेब म्हणतात की 15% भाव वाढ झाली ही सुद्धा त्यांना माहीत नव्हती. अशा प्रकारचं या ठिकाणी भोंगळा कारभार या महाराष्ट्र शासनाचा चालू आहे. जोपर्यंत इलेक्शन होतं तोपर्यंत अनेक सवलती या सर्वसामान्य जनतेला फक्त मतासाठी त्यांनी दिल्या, परंतु जसंही मतदान झालं आणि 2 महिन्याच्या कार्यकाळामध्ये आज या ठिकाणी 15% भाडेवाढ या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हे सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी फटका बसलेला आहे. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्याला वेळेवर पगार नाही, एसटीमध्ये कोणत्याही चांगल्या एसटी या ठिकाणी नाही, अनेक फटलेले तुटलेले त्या ठिकाणी पाणी एसटीमध्ये त्या ठिकाणी येते. परंतु त्या ठिकाणी सरकारला एवढं वाटत असेल तर सरकारनं एसटी महामंडळाला मदत केली पाहिजे. परंतु या सरकारचं धोरण असं आहे की सर्वसामान्य जनतावर कसा टॅक्स भरायचा आणि कसा ते भाववाढ करायची आणि सामान्य जनतेकडून या ठिकाणी पैसा जमा करण्याचं पापाचं काम या ठिकाणी हे सरकार, युती सरकार या ठिकाणी करून राहिलेली आहे. म्हणून सर्वसामान्य जनतेचा आवाज उठवण्यासाठी एसटीची भाववाढ या ठिकाणी रद्द झाली पाहिजे या मागणीसाठी आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी बसलेलो आहोत. आणि एका महिन्याच्या आत जर या सरकारनं एसटीची जी भाववाढ झालेली आहे ती जर रद्द केली नाही किंवा कमी केली नाही तर त्या बाबतीत आम्ही पुढची रूपरेषा या ठिकाणी ठरवणार आहोत. आणि आम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये जे या ठिकाणी टॅक्सच्या स्वरूपात आज महाराष्ट्राची परिस्थिती अशी आहे की या देशामध्ये सर्वात जास्त टॅक्स कुठं असेल तर महाराष्ट्रात आहे. हे तुम्ही आम्ही सर्वजणांना हे जर योग्य अभ्यास केला तर हे समजून येईल. सर्वात महागडं महाराष्ट्र झालेला आहे, कारण टॅक्सच्या स्वरूपात या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवून या ठिकाणी भोळ्या भाबड्या जनतेला या ठिकाणी फसवण्याचं काम या युती सरकारनं केलेलं आहे. आणि मतदान आता झालं, आता वेगवेगळ्या स्वरूपात हे चुणूक आहे, हे पहिले एसटीची भाववाढ या ठिकाणी केलेली आहे, अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी करणार आहे. आमच्या लाडक्या बहिणीसाठी असंच त्यांनी सांगितलं आणि आता ते अर्ज तपासणी करून आमच्या लाडक्या बहिणीला सुद्धा त्रास देण्याचं काम त्या ठिकाणी करून आले. मागं तर ते केसेस या ठिकाणी करणार होते, परंतु त्या ठिकाणी धोरण त्यांना आखलं की आपली बदनामी होईल म्हणून लाडक्या बहिणीच्या ऐवज ज्यांनी म्हणजे ज्यांना पगार दिले ते पैसे तर मागून घ्यायचेच, परंतु त्यांच्यावर केसेस दाखल करण्याचा निर्णय सुद्धा यांनी केला होता. परंतु हे पापाचं काम आता यांना मतदानाचं काम झालेलं आहे. आता वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी जनतेच्या खिशातून पैसे कसे काढता येईल अशा प्रकारचं चित्र आहे. एकीकडे कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, सर्वसामान्य प्रचंड बेरोजगारी आहे यवतमाळ वाशिम जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर. या विदर्भामध्ये आज MIDCमध्ये तुम्ही जाऊन पहा, या सरकारनं MIDCच्या जागासुद्धा सौर ऊर्जेसाठी त्या ठिकाणी देऊन टाकलेल्या आहे. म्हणजे एखादा उद्योगासाठी एखादा तरुण जर पुढं आला तर त्याला साधी MIDCमध्ये जागासुद्धा उपलब्ध होणार नाही. सौर ऊर्जेचं त्या ठिकाणी सपाटा त्या ठिकाणी लावलेला आहे. म्हणजे अशा अनेक निर्णय आहेत की जे या विदर्भावर अन्यायकारक निर्णय या ठिकाणी हे शासन घेत आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी चक्काजाम केलेला आहे. आमचे सर्व या ठिकाणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.